खरं तर आपण आपलं घर वेगवेगळ्या दिव्यांनी किंवा इलेक्ट्रिकच्या माळांनी सजवू शकतो किंवा आपण आपलं घर मातीच्या पणत्यांनी, लामण दिव्यांनी किंवा थोड्याशा अँटिक अशा दिव्यांनी सुद्धा सजवू शकतो. जर असं करायचं असेल तर काय करावं लागेल? कदाचित आपल्याला सुद्धा अपूर्वासारखं कुलाब्याला जावं लागेल आणि तिथे जाऊन असलेले वेगळे आणि अँटिक दिवे पाहायला लागतील. चला, प्रत्यक्ष जाणं तर शक्य नाहीये, पण अपूर्वा तिकडे जाऊन काय पाहून आली ते पाहूया.
दिवाळीचे दिवस जवळ आलेले आहेत आणि अर्थातच तुमची सगळ्यांची शॉपिंगसुद्धा सुरू झालेली असेल. असं शॉपिंग करण्याच्या नादात मी सुद्धा फिरत फिरत कुलाबा कॉजवेला आले आहे. आता तुम्ही म्हणाल की कुलाबा कॉजवे हे तर वेस्टर्न कपडे आणि याच्यासाठी फेमस आहे, तुम्हाला इथे काय मिळेल? तर अर्थातच इथे खूप खास अशा वस्तू मिळतात आणि त्याच आज आपण बघणार आहोत. मी आता इथे एका अँटिक असं एक स्टॉल आहे, अँटिक वस्तू खूप सुंदर सुंदर इथे तुम्हाला बघायला मिळतील तिथे आहे. आणि दिवाळीच्या दृष्टीने खास इथे खूप छान वेगळ्या आकाराचे वेगळ्या कलर्सचे कंदील आहेत आणि अर्थातच काही दिव्यांचे अप्रतिम असे प्रकार इथे तुम्हाला बघायला मिळतील. खूप सुंदर सुंदर प्रकार आहेत. बरेचदा आपण दिवाळी म्हटले की दिव्यांचा सण आहे अर्थातच आणि भरपूर वेगवेगळ्या आकाराचे दिवे आपण घेतो. पण त्या तर आपल्या घरात असतातच, मात्र रांगोळीमध्ये किंवा देवाऱ्यात जेव्हा आपण संपूर्ण सजवतो घर तेव्हा एक युनिक दिव्यांचं कलेक्शन सुद्धा असावं असं तुम्हाला वाटत असेल आणि त्यासाठी हा एक प्रकार आहे. हे मी आता गोल फिरवलेलं आहे आणि असं बंद एक कळीचं स्वरूप याला आलेलं आहे. जर हे मी असं फिरवलं खालून, हे असं फिरवल्यानंतर याच्या सगळ्या पाकळ्या अशा उघडतात आणि इथे मध्ये तुम्ही दिवा लावू शकता. अशाच पद्धतीने आता हा जो दिवा आहे याच्यात वेगवेगळे आकार सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, याच्यात हा थोडासा जरासा उंच असा आहे आणि याच्या खाली हे जनरली देवाऱ्यात कासव ठेवण्याची पद्धत आहे आपल्याकडे, तर ते कासवाचं स्वरूप आहे. याचा जो बेस आहे, पाय आहे त्याला, आणि वरती असा जरा मोठ्या आकाराचा आणि उंच, याला असं उंच स्टँड सुद्धा आहे. आणि असं याच्यामध्ये आपण जो बघितला तो बसका, त्याच्यात अजून 2-3 असे आकार सुद्धा आहेत आणि मुख्यतः हे अँटिक पीस आहेत, त्यामुळे ज्यांना अँटिक्स वस्तू गोळा करण्याची आवड असेल त्यांच्यासाठी खूप सुंदर असं एक ही वस्तू आहे. तुम्ही गिफ्ट सुद्धा देऊ शकता ज्यांना दिवाळीच्यासाठी तुम्ही ज्यांच्या घरी जात असाल त्यांना. आता अजून एक मोठा खूप सुंदर असा हा दिवा बघूयात. भरपूर हेवी आहे, मेटलचा आहे पूर्णपणे आणि याच्या खाली हा असा कासवाचा खूप छान असा शेप आहे, रेखीव असं हे संपूर्ण कासव आहे आणि याला याच्या पाठीवर असं एक स्टँड उभारलंय आणि त्याला घंटी आहे, सगळ्या बाजूने स्टँड केलाय आणि मध्ये एक छान मोठा असा दिवा केलेला आहे त्यात.
त्यामुळे नक्कीच खूप तुम्ही हे जर एका सुंदर रांगोळी काढली मोठी आणि त्या रांगोळीच्या मध्ये असा हा दिवा लावला तर त्या रांगोळीची शोभा नक्कीच वाढेल, तुमच्या घराची शोभा वाढेल अर्थातच. याच्यामध्ये आणखी सुद्धा तुम्हाला अगदी डेकोरेटिव्ह नको असेल, नॉर्मल दिवे हवे असतील तर असे काही जे रेग्युलर आपण दिवा लावतो तसे काही प्रकार आहेत. हे सुद्धा तुम्ही गिफ्टिंग ऑप्शन म्हणून सुद्धा याच्याकडे विचार करू शकता. याच्यामध्ये जसं मी म्हटलं की देवाऱ्यात आपण कासव ठेवतो, त्यामुळे कासव आणि त्याची ही खालची प्लेट, आता या प्लेटचा सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या याच्यासाठी वापर करू शकताय. दिवाळी म्हटलं की आपण देवारा मुख्यतः सजवतो आणि देवाऱ्यासोबत तुमचं घरही सजतं, त्यामुळे त्या हिशोबाने इथे अजून बऱ्याच वस्तू आहेत. दिवाळीत आकाशकंदील लावण्याची सुद्धा पद्धत आहे. अगदी कागदी आकाशकंदील तुम्ही लावत असालच, मात्र घरात अजून जरा लाइटिंग वेगळ्या पद्धतीची प्रकाश योजना करायची असेल तर त्यासाठी हे काही कंदील आहेत. आता हे छोट्या आकाराचे कंदील आहेत, याची काच जी आहे ती रंगीत आहे. जर तुम्हाला रंगीत काच नको असेल तर वेगळे काही हे अशा पद्धतीचे किंवा हे बघा हे असे सुद्धा काही दिवे तुम्हाला इथे बघायला मिळतील. आता या कंदिलांमध्ये वेगवेगळे आकार इथे आहेत, खूप आकार तुम्हाला बघायला मिळतील. हा सुद्धा बघा, हे सुद्धा खूप वेगवेगळे आकार आहेत आणि एक हंडी स्वरूपातले सुद्धा इथे मागे हँगिंग असे आहेत. तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये किंवा तुमच्या फ्रंट डोअरच्या इथे अशा पद्धतीचे सलग अटकवू शकता आणि मध्ये तुमचं छान आकाशकंदील दिसेल. एकंदरच घर सजवण्यासाठी खूप सुंदर सुंदर वस्तू जेव्हा आपण घेत असतो, बघत असतो, तर अर्थातच ती कायमस्वरूपी बऱ्याच काळापर्यंत आपल्या घरात राहावी यासाठी बघत असतो आणि त्या हिशोबाने अशा काही वस्तू तुम्ही इथे नक्कीच बघू शकताय. दिवाळी म्हटलं की वेगवेगळ्या मोठमोठ्या शोरूम्समध्ये जाणं आणि मॉल्समध्ये जाणं हे सगळं आलंच, मात्र Colaba कॉजवेला जर तुम्ही एकदा आलात आणि एकदा चक्कर मारली तर असे काही अँटिक पिक्स तुम्हाला नक्कीच मिळतील, ज्याचा तुम्ही दिवाळीच्या दृष्टीने नक्कीच विचार करू शकता. कॅमेरामन श्रीकांतसह अपूर्वा सुभेदार, ABP MAJHA, Mumbai.